म्हणजे माझा सगळ्यांच्या घरात घुसतले आणि मावे घालतले.
बरोबर.
काढ काढ भाऊ, मामी म्हणून सांग तुला.
मामी मामी आजी.
मामी आजी कळू.
मामी आजी हा?
मामी सुळसुळीला या.
तुझ्या लग्नात पण हे केलं असतं, मा काय केलं नाही असं तर.
आमंत्रण दिलेली.
ये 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 ये.
अच्छा, पूर्ण फॅमिली आहे.
फोटो काढूया, थांबा थांबा, रेखा काकीचा पण ये ये निशी.
अहो काढा, अवतार बघा.
ये आता युट्यूब वर ये रेखा. फेमस होशील माहिती आहे ना?
माहिती आहे ती बघते.
मी सांगतो, हिचे कधीच फोटो नाही संपणार. मी लिहून दुनिया संपेल पण हिचे फोटो नाही संपणार.
लाईटीमुळे आले नाही.
हा, मी पण सासरे.
आमच्याकडे नाही, ललित म्हणाला हे बंद करा आता, हरी पांडुरंग हरी पांडुरंग भजनच करत बसू आम्ही.
असं असं.
पिढी झाली.
श्रीधर आप्पा, श्रीधर आप्पा, पाचवी पिढी आप्पा.
मी पाचव्या पिढीतला आप्पा. बघा, अजून राग असेल ह्यांच्यावर. बोला बोला.
ही नाही, ही आमची म्हणजे आवडती होती.
राग कशा?
म्हणजे आम्ही लहानपणापासून आम्ही इथेच होतो इकडे.
ए ह्याला मी फेसबुक इंस्टा सगळीकडे बघते, समोर समोर आज बघते संजयला.
माझा पण फेसबुक वरती मी तुला बघा बघायची, आता माझं बंद झालंय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा मुंबईचा आशू. माका माहिती आहे खूप दिवसांनी मी तुमका गमतय या चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या मोठ्या बहिणीने चॅनलचो भार सांभाळलेलो, त्याआधी नीरज मामा आणि माझ्या मम्मी पप्पांनी. पण यंदा मी जातीनिशीर या चॅनलवर स्वतः मुंबईचा आशू आलेला आहे गणेश चतुर्थीनिमित्त व्हिडिओ करून तुमका दाखवण्यासाठी. तुमका अजून एक बदल दिसतलो की मी मालवणीमध्ये बोलतोय. खूप लोक मला बोलली की तू मालवणीमध्ये बोल तर अजून चांगलं वाटतला, तर मी खूप प्रयत्न करतोय मालवणी बोलू. माका येता थोडी थोडी, पण इतकी नाही की मी डायरेक्ट एका खेपेत बोलून टाकेन. पण हां, माझ्याकडून होईल तितके प्रयत्न मी नक्कीच करेन. खूप दिवसांनी मी आलेलो आहे चॅनलवर. मागच्या काही व्हिडिओजमध्ये काही कॉन्ट्रोवर्सीज पण झाल्या, काही अशा गोष्टी झाल्या ज्याच्यावर मला बोलायचं आहे, त्यांच्यावर व्हिडिओज येणारच आहेत. तर आजचो काय प्लॅन आहे तर मी तुमका सांगतोय. आज पहिला दिवस आहे, म्हणजे आजच मी सकाळी मुंबईतसून गावी इलय. येऊक थोडा लेट झाला आहे कारण मँगलोर एक्सप्रेस जी आहे ती 5:30 वाजता कणकवली येऊची होती, बट बट पण ती इली नाही, ती इली सकाळी 10 वाजता. म्हणजे बघा कुठे 5:30 आणि कुठे 10. तर त्यात माझं मूड ऑफ झालो, कंटाळा पण इलो आणि ट्रॅव्हलिंगचा माका थोडा त्रास झाला. तिथून रिक्षा 6 सीटरमधून एवढूशा जागेवर बसून माका त्यांनी कोंबून भरल्यानी 6 सीटरमध्ये घेतल्यानी 100 रुपये तिथून इथे यायचे. प्रवासाचा भाग एवढा डोकेदुखी होता म्हणून माका आज फक्त झोपायचाच होता. संध्याकाळी आत्ता लाईक आता किती वाजतात, 4 का 4:30 वाजतात. घरचे बोलले की चल अचानक भयानक प्लॅन झाला, राठिवड्यात जे आमचं मूळ घर आहे तिकडे पाया पडायला जाऊया. प्लॅन ॲक्च्युली कधीच होतो पण तो आम्ही बोलतो की आजच करून टाकूया. मी पण बोललो की चल नाही झोपत, नाही तर माका माझा कसा आता झोपलंय तर माका रात्री झोप नाही येतली, एनर्जी तर हा माझ्यात. तर आम्ही आता पाऊस पण बघता तुम्ही हे बघा गाड्या अशा येत राहतात, पाऊस पण तुम्ही बघताच पडतोच हा नुसतो, तो काय त्याका थारा नाही. ह्या 2 गाड्या हती हय, एक पप्पा चालवणार एक मी चालवणार आणि मम्मी आणि बहीण मागे बसणार. राठिवडेत जातो आता आम्ही, तर तिथे भेटूया. आणि हा ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो कारण ह्याच्यात अजून पण आम्ही काय काय गोष्टी करणार आहे. अचानक भयानक झालेलो हा प्लॅन हा. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे, सगळे तयार झालेले आहेत, रेनकोट घातलेला आहे, पाऊस कमी झाला आहे, तर आता आम्ही निघतो आहे. आणि हा आजचा माझा आउटफिट आहे, माझा आउटफिट बघा, हा मी आउटफिट घेतलेला आहे.
वाकडा का पकडला?
हां, तर मे बी आम्ही फोटोशूट किंवा रील वगैरे पण बनवू. तर चला जाऊया. थांबव थांबव, अरे यार राईट साईडला या, राईट साईड, चल राईट साईडला या, कॅमेराकडे बघा. अरे वर्कर हाय, अरे इथे कर, मी इथे.
गेला ना अजून किती वेळा, अजून किती का पाणी,
बापरे पाणी वर. चला
पाणी भरपूर आहे.
तर चला.
Racing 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 racing. इकडे कोणतरी गेलेलं नदीवर वाटतं. ते लोक ए हळू घे हळू घे.
आता म्हातारा स्वतःच
चला.
हा चल राहू द्या आता, आज जाणार ना.
स्वेटर ह्याच्यातच ठेवलं दोन.
घ्या कुठे ती गाडी, मी कुठे लावू?
स्वेटर
अरे वर आण ना इकडनं, या बाजून वर आण इथे.
इथे.
हा तिथे लाव ना, स्लोपवर लावू बोलतोय, एवढं पण कळत नाही. हा आता सोडले
वातावरण बघा आणि मूळ घर राठिवड्यामध्ये आपण आलेलो आहे. तर इथे ॲक्च्युली ह्याच महिन्यात की गेल्या महिन्यात ते दुःखद निधन
झाले 15 दिवस, एक महिना झाला.
म्हणून इकडे काही जास्त तुम्हाला एक महिना झाला दुःखद निधन होऊन. आमचेच काका होते ते वारले, म्हणून इथे जास्त काही गजबज आहे नाही. सो मे बी थोडं शांतच दिसेल तुम्हाला. चला बघूया आता पुढे. ही बघा माझी मोठी बहीण, हिचा आउटफिट बघा.
साडी
ठीक आहे सर.
ही आजच आली.
काय घे चाय पिली?
नाही रे बाबा, चाय
नाही नाही बरोबर.
मस्त आहे ganpati, छान आहे.
हा बघा यंदाचा ganpati. डेकोरेशन पण खूप मस्त आहे बघा. हे मालवणी पद्धतीमध्ये केला जातात. माका पण जास्त माहिती नाही, पण डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे बघा. आणि मूर्ती खरंच खूप मस्त आहे.
हे पकड, मी पूजा करते ते.
या झील लेक
ganpati
बघितलंच नसेल एवढं असताना बघितलं.
हा, लहान असताना बघितला.
हा काही मामी ना, मामी ना आता ओळखलं मी बोलत. मामीला आता ओळखलं. हा मुलगा माझा, ती मुलगी. हा मी तुम्हाला बघितलं मामी.
मामी मग हाक मारायचा मामी म्हणून.
आता आता इथे बोलत होतास ना, तेव्हा मी म्हटलं ह्यांच्यावर बोलत होते मामी.
वाकून बघताय.
म्हणजे माझा सगळ्यांच्या घरात घुसतले आणि मावे काढतले.
बरोबर.
ठेवला ना टिक्का.
वहिनी येते. काय फरक
नको मामी, तुम्ही
माझ्या कशाला?
नाही होती असे पण
धावा धावा धावा, आम्ही पण पाया पडतो.
हो, पाया पडा, तुम्ही पडा.
आता आम्ही पाया पडतो तुमच्या.
चपाती भाजीत होत.
ह्या काढतोय काय?
नाही, युट्यूब साठी आहे.
हा
हा युट्यूब.
व्हिडिओ व्हिडिओ काढू दे.
हा काढ
हा
हा, युट्यूब.
काढ बाबा, मामी म्हणून सांग तुला.
हो, मग कळूक नको.
मामी आहे, सांग, मामी आजी.
हा मामी
मामी आजी कळूक नको.
मामी आजी.
आजी.
हा
हा
मामी सुळसुळीला या
हा.
तुझ्या लग्नात पण हे केलं असतं, मा काय केलं नाही असं तर.
आमंत्रण दिलेली तांदूळ
हो, आमंत्रण मी सगळा मंगलाष्टक करून म्हटलं असतंय. हा सगळा चांगला होऊ दे. हा मामी आजी बाबा.
ही आमची मामी आजी.
हा
हो.
हा
नाचून माझी.
हा, नातलेक ह्यो, नात जी आहे नातू, ह्यो नातलेक.
हा नातू माझो नातले नातू माझो ती नातले. हा नातले.
हा
हा बरोबर. ये हा तुला तुला फ्लॅट घेतले मी.
हो हो.
हा हा या मग.
अच्छा.
हा हा बा
हा हा,
हा ये.
या बाळा घेऊन या नाही का.
हो हो हा,
होय.
हा फ्लॅट फ्लॅट हा लगे येते मावणी येते बा,
हे बाया
चला चला, हा चला.
येते येते. हा
हा, ह्या बघा पिशव्या.
पिशव्या येते का?
हो.
म्हणून मी तिला पटकन ओळखलं.
बसा चहा बनवू.
नाही, चहा नको, चहा प्यायला कधी वाटत.
चहा ना, चहा पिऊन आलो.
आता तिथे नाही, ती दुसरीकडे घेतली जागा.
मग दुसरीकडे घेतला. झाले तुझे चपाती हो?
हा झाले, नको झाले.
हा, नाही तर भाजून देतोय.
तू सगळा करून देतो पण तुका टाइम नाही बसाक.
काय करायचा?
पैसा असता तर दिलं.
हा, इथे असते कुठे तर नक्कीच दिले असते हा करून तुला.
मग
काय बदली.
म्हणलं मीनाक्षींचा आवाज येतोय.
ये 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 ये.
अरे हो.
हे बघ, अच्छा पूर्ण फॅमिली आहे. आले आले, थांबा मम्मीला.
हा, रेखा ये ये, फोटो काढूया.
हो, हिचे हा.
थांबा थांबा, रेखा काकीचा पण ये ये निशी.
फोटो सेशन करतास. अहो काढा अवतार बघा,
हा ये तू, आपल्या
अरे तू ये इकडे, इथे
आमचा
लग्नातल्या
कमेंट दे.
अवतार बघा.
गणपत्यांचे. काकी ये, आपला ग्रुप ये.
बापरे,
काकी ये.
पाय धुवायला तरी ते काकी.
सरिता
मग धू लांबून आधी फोटो काढूया. काकी ये.
तिकडे पाय देशील बाई.
नाही.
तुझी इच्छा पूर्ण होऊन दे.
हा ये सायली, ये तू पण ये.
ये
येणार सगळे आपण.
ए तू अशी राहा जरा,
आला आता आडवा काढा.
अशी राहा, अशी राहा जरा.
ganpati पण येऊ,
तू इकडे ये जरा. हा बस, हा जरा पुढे पुढे
हा, बाहेरच्या आतल्या साईडला
त्यांना पण घ्या
ये, पुढे ये पुढे. हा बस.
हे किती फोटो काढले तरी संपणार नाही.
येईल वरती आहे.
शॉक शॉक सगळे.
म्हणून काढायचा <laughs> नाहीतर काय. हे ठरवलं. तू तर मला बोलली उद्या येणार होती 29ला, आज आली.
नाही तर मग हा तो फोकसवाला बंद करूया.
नाही तू म्हटलं
भावाकडे गेलेली, भावाकडनं आम्ही सकाळी निघालो.
फोकसवाला बंदच करावा लागेल.
आणि पोरगा कुठे आहे तुझा?
परत राहायला
पोरगा का बंदोबस्त आहे पोरग्याला.
त्यांना नाही सुट्ट्या, पोलीसवाल्यांना नाही सुट्ट्या.
नाही सुट्टी. आणि तुम्ही दोघंच आला?
हो, आम्ही दोघीच आलो.
हो. आता पोरा राहणार ना?
ये आता युट्यूबवर ये.
बघ आता बसून काढ, ए बसून काढ.
रेखा
नको ते युट्यूब वर मला.
नको, इथेच चांगला आहे.
फेमस होशील माहिती आहे ना?
ए ए ए रेखा, ए रेखा इकडे.
माहिती आहे ती बघते.
काय
अजून एक काढूया, तो ना लाईटमुळे बरोबर नाही आला.
अजून एक
ये, चला चला.
अरे तुझे मी सांगतो, हिचे कधीच फोटो नाही संपणार.
अरे
मी लिहून दे.
नाही, लाईटीमुळे आले नाही.
अरे लाईट.
भाई काय
बाई तिकडे पूजेक असते.
जेवली?
हा आजू जेवता काय देव.
जेवलीस?
नाही नाही, हे कुठे पितायत?
नको चाय, आम्ही नाही.
काय नाही,
काय
नवीन नवीन नवरीची काय ओटी.
ए नको रे काढू, करशील पण अवतारात आहे मी. मला कळलं नाही कर कर म्हणते ती.
चालतंय, गावचं आहे ना, चालतंय,
गावी आहे ना, गावी चालतं.
नाही पण कसं बघ ना, केस म्हण काय म्हण.
गावी चालतंय.
आम्ही तर असे देतो व्हिडिओमध्ये, हाफ पॅन्ट ही मॅक्सी वरती. काय रे, हा तुझा काय?
येस.
मला ते
काय देऊ?
नको.
रुमाल
नाव काय तुझं?
नाव सांग, नाव सांग.
मला दर्शन कसले
अरे वा.
अरे
माझी आहे.
नको.
तू करणार यूट्यूब?
तू बोलला आता मी.
तू व्हिडिओ करणार?
तू बोल आता, मी बोललो.
हा.
हा, तू बोल आता, मी बोललो.
कशी करणार?
तो गावाला आल्यावर भरपूर हुशार झाला.
हा.
आधी
आणि ना.
काय
तू
बोलायचंच नाही.
करणार व्हिडिओ?
युट्यूब वर बघ तुझं आता, युट्यूब वर बघ.
हा बघ तू येणार ते, हा बघ येणार.
आता
नाही आपण नाही बाबा.
असं नाही बाबा, मामांचं कामाचं आहे ते.
तू काय काय करणार व्हिडिओ?
लिंबी आणि संपली.
हा काय
लोंबी आणि डॉम्बी असं काहीतरी बोलतोय.
काय झालं काय?
नाही, ती म्हणते भावोजी, म्हटलं जावई नाही आपले, जावई ते भावोजी नाही.
म्हणजे तू बहीण आहे?
अरे ती माझी नणंद लागते.
ती बहीण आहे.
ते काय झालंय,
थोडं
वय वय वयात फरक आहे, वयात फरक आहे.
वयामध्ये डिफरन्स आहे. तसं तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये 4 वर्षाचाच फरक आहे.
हा, 4 वर्षाचा
4 वर्षाचाच फरक आहे.
हा, त्याच्यामुळे ते जावई.
फरक आहे. ती नणंद लागते मम्मीला.
माझी नणंद लागते आणि आमची ही काकी लागते.
वयामध्ये फरक.
हा, माझी एक काकी आणि एक काका आहे बघ. तुझे कोण होणार?
माझे कोण आजोबा,
आजोबा.
आजोबा.
ही आजी,
ही आजी आणि ती ती काकी.
आजी वाटते नाही, ती आत्या.
नाही, मी
आत्या, सॉरी आत्या आत्या आत्या.
आत्या मी.
ती आत्या.
ही आत्या लागणार.
वयामुळे थोडं
सेम वय झाले ना, त्याच्यामुळे ते. आता समूला पण हिला आत्या म्हणायला कसं तरी वाटतं. समू,
हा मी तुला
बरोबरच आहे. हां, तसं असं डिफरन्स जास्त नाही आहे वयाचं.
हा, माझ्या आत्या काय बोलाय, मग ती समू नाहीये, सेम आहेत ना.
तसं असं आमचं नाही आहे
हा.
हा, सेम.
तसं आहे ते, डिफरन्स जास्त नाही आहे. पण माझ्या सासऱ्यांचं काय झालं, 2 बायका आधी एक्सपायर झाल्या आणि ह्यांची आई ना ती तिसरी बायको,
मी मम्मी सोबतच आली. ह्यावेळी मला सुट्टी भेटली तर म्हटलं येते सोबत. हे बघ हिजाब.
हा
त्यामुळे ही मुलं लेट झाली. तो पण तुम्ही वाढलात सगळे, असं झालं, असं झालं.
हा,
तिसरी बायको माझी ही आता फोटो बाहेर आहे ना, ती माझी तिसरी सासू.
हा,
पहिल्या 2 सासू एक्सपायर झाल्या, मुलं नाहीत त्यांना.
त्यांना मुलं नव्हती. हा, मग काय
एक परबांची होती आणि एक गावड्यांची होती.
बोलून तर चालतच नाही, कंटाळशील रात्री झोपेपर्यंत.
आणि त्यांचं होईपर्यंत हे तिसरं
हा बाबा, झोप आता.
झालं.
लग्न.
हो, बरोबर.
पूर्वीच्या काळात कशी मुलं न झाली तर लग्न करायचे.
तुला काय झॉम्बी आहे तू, झॉम्बी आहे.
करायची.
अय्या झॉम्बी आहे.
डोंबिवलीच आहे ना, हा तर याचा आहे घाटकोपर ना.
माझं भरत नाव आहे, पण त्यामुळे बोलायला म्हणून देवांश बोलतात त्याला.
हा, सासऱ्यांचं नाव दिलं.
हे पण काय आमचे सासरे
सासरे.
हो ना,
काय
हा मी पण सासरे.
सगळे सासरे
आमच्याकडे नाही.
भरत.
ललित म्हणाला हे बंद करा आता, हरी पांडुरंग हरी पांडुरंग भजनच करत
म्हणून आम्ही नाही ठेवत. हो,
हरी पांडुरंग पांडुरंग हरी हरी पांडुरंग.
असं असं.
पिढी झाली.
श्रीधर आप्पा, श्रीधर आप्पा, पाचवी पिढी आप्पा.
तसंच चाललं.
मी पाचव्या पिढीतला आप्पा.
म्हणून आता त्याला आशुतोष करून टाकलं. आणि हे पण श्रीधर, हे ह्याच्या आमच्या ह्यांच्या आजोबा.
माझा फक्त काय
माझं नाव
श्रीधरच होता पण मग श्रीकांत करून टाकलं. आणि त्याचा आप्पा आला ना तर आम्ही बोललो आशु
हे बाप बेटे बाप बेटे चालू आहे.
आप्पा ठेवलं पण ते आप्पा पण मोठे आहेत ना, मग त्याचं नाव कशाला घ्या म्हणून त्याचा आशुतोष.
मला ही लोक म्हणायचे त्याला मारू नको, सासरे आहेत. मी नाही कसं चुकलं मी मारणार, मी मारणार. पण ललितला किती मारले मी. हा, अगदी हाताने पायाने पण मारले. सासरे विसरे पूर्वी गेलं ते.
नाही, मग ह्याला मी मारायचं तर मला त्रास व्हायचा.
हो, मला नाही काय
कधी मारलं त्याला? मी मारलं.
मी मारायची.
ही पण कोणत्या जन्माला आली माहिती नाही. हिला पण मारलं ना काय मला त्रास झालाच समजा.
हा, काय होतो त्रास म्हणजे?
त्रास म्हणजे माझा अंग एकदम हे होणार, म्हणजे सारखी आठवण हे होत राहते.
असं?
हा, काय ना काय होत राहत.
मला चहा नको.
नको मग, नको चहा.
नको चहा नको.
सगळ्यांकडे गेले की चहा आहे. कोण कॉफी
याचा आम्ही
हिचं बघ काय.
अरे कोरी चहा पितो आम्ही.
दूध पिताना
आम्ही मुंबईला पण कोरीच पितो.
नाही, लोक मुंबईला कोरीच.
तुझीच कमी होती.
आम्ही शाली काकीकडे, शाली आजी तुमची ही आपली पण चुलतीच आहे.
मला जास्त आठवत नाही.
आपली पण चुलतीच आहे.
जोरात बोल.
ही ओळखलं मला कुलकरांच्या घरातली असते. कुलकरांच्या घरातली.
नवीन
ही काकी कुठे गेली?
चला घरात चला.
शाली काकी कुठे गेली?
हा? हो, तो ह्याला गेलाय, कणकवलीत गेलाय.
हा.
हा.
दोघा झाले, पूर्वी 19 साली गेली. ही दोघं आता येईल. हा? यो झील, ही पोरी माझी.
फोटो सेंड कर नंतर.
पण आम्ही ना काकी यायचो ते आमच्या टेन्शन मध्ये यायचो म्हणून नाही आलो.
नाही, मी नाही.
आता बा आम्ही फ्री आहे म्हणून आलो की नाही.
घेऊन आलेलो.
चहा घेऊन आले.
हा ये, ऐकलं काय? अडवले की ये, मिलिंदा माहिती असणार. हा हा.
मिलिंद विलो.
तिच्या याच्यात धुंदीत होती, मला बघितल्यावर तिचा आवाजच कमी झाला.
कोणाचा?
हिचा.
नाचत टॅणा करत येत होती.
ए ह्याला मी फेसबुक इंस्टा सगळीकडे बघते, समोर समोर आज बघते संजयला.
माझा पण फेसबुक वरती मी तुला बघा बघायची, आता माझं बंद झालंय.
समोर समोर आज बघितलं. हा ठीक.
खडखडे लाडू,
खडखडे लाडू
हा हे तर मेन आहे. खडखडे लाडू,
मुंबईचे लाडू.
हे काय प्रसाद.
हा ठीक.
वा, आलात ना भजन करून, बरं वाटलं ना आता?
आरती घे.
आरत्या करून आला
करायला लागला.
बसलेले तिथे नाही, बसलेले काकांच्या तिथे बसलेले.
बसलेले
बाप्पाला गेलं की आपण आरत्या बिरत्या करून यायचं.
मस्त आरती भजन सगळं करून यायचं.
हो, तेच टेंबावर गेली होती ना.
हा
आज पूजा होती ना.
इकडेच असायची.
हा
ऑनलाईन आलं लावून.
हा, आता करतोय. यांच्यावर रागावतोय ना म्हणून.
तुमचा सायली
काय नाही माझा
घेतला सगळ्यांचा तुमचा मोबाईल माझ्या
त्यातच आहे माझा.
माझा नाही.
नाही छत्री
छत्री पण नाही.
चला.
मगाशी आले असेल त्यांची असणार. आपलीच ती.
बघा, अजून राग असेल यांच्यावर. बोला बोला.
ही नाही, ही आमची म्हणजे आवडती होती.
राग कशा?
म्हणजे आम्ही लहानपणापासून आम्ही इथेच होतो इकडे.
अच्छा.
जेवायला पण खायला पण. आजी होती आजी, तेव्हा पण आम्ही इथेच होतो.
हा.
हा.
राग नाही बाबा.
ही आमची आजी.
आपले आता ते का बोललेलं ऐका तू जरा सुधारशीत ना.
हो.
आलास कधी तर आजीला भेटायला.
हो नक्की येईन. अच्छा.
आहे मुंबईचा आशू.
मुंबईचा आशू.
ती संग्रामची पोरगी पण बघते.
मुंबई.
हा हा, युट्यूबर आहे.
मुंबईचा आशू.
मला सांगतोय ना, त्याच्यावरती येते ते बघ.
मुंबईचा आशू असं
म्हणजे कमेंट कर ना त्याचे, मग तुला पण देणार.
हा, प्रमोद काय डान्स करते ना तू.
सांग आता, हे, ये, लपू नको.
एक काहीतरी थोडीशी झलक होऊन जाऊ दे.
अरे, लपू नको.
चला
चला.
तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि काळोख झालेला आहे, तर कॅमेऱ्यात काही दिसणार नाही, तर मला अशी फ्लॅशलाईट मारावी लागते यार. एक तर फ्लॅशलाईट मारली तर ती डायरेक्ट डोळ्यावर येते.
तर सीन कसा आहे की खूप अशा गप्पा झाल्या, सगळंच काही दाखवता येत नाही आणि ना टाकता येत, कारण खूप अशा गोष्टी असतात ज्या मजेदार असतात पण त्या यूट्यूबवर टाकण्यासारख्या नसतात. गोष्टी मजेदार असतात पण त्या यूट्यूबवर टाकण्यासारख्या नसतात. तर काळोख असल्यामुळे तुम्हाला जास्त दिसणार नाही, पण इकडे एक स्ट्रीट लाईट आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. आम्ही राठीवड्यात गेलो, मग तिकडे शाली काकीच्या आजीच्या घरी गेलो आणि मजा आली खूप आजचा हा भाग करण्यासाठी. लाईक अनएक्सपेक्टेड आम्ही बाहेर पडलो, पाऊस पण नशीब नाही आला. आता आम्ही चाललो आहे परत स्कूटरनी, तर आता पण पाऊस होप सो नाही पडला पाहिजे यार. माफ करा माझी मालवणी आज इकडे आली नाही, बट पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की बोलतेल आहे. कारण आता कसं झालं ना की खूप काही गोष्टी अशा बोलूच्या लागल्या की मी एका एका फ्लोमध्ये मी मालवणी बोलू शकलो नाही, म्हणून मी मराठीतच बोललो आहे. तर खूप असे विषय झाले. तर भेटूया पुढच्या भागात. हा जर भाग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा जर तुम्ही नवीन असाल तर.